आणि बिनकामी मित्रमंडळ आहे आमचं, काम काय करू लागत नाही ती, नुसतं आमच्या बरोबर असते ती.
ए लय कामाची आहे ती ती
तिकडे एक तिकडे एक वाघ वा- माती उकरतोय, त्याला लगेच कळ. तर ही जी गवत आहे ही गवत
मेथीची भाजी आहे, खायची का?
नाही नाही ही जी गवत आहे ही आताच्या लोकांच्या ओळखीचं नाही, पण जुन्या लोकांच्या ही लय उपयोगीचं गवत होतं.
हो, रानातलं काम कसं वाटतंय?
आ कसं वाटतंय त्याला विचार की.
करायची का शेतीच? नाही ना? मग अभ्यास करायचा का चांगला?
<laughs> अभ्यास चांगला करा बाबा, नाहीतर शेती करावी लागेल. परत मी पातील लागलोय, मग मला उशीर होईल का नाही?
मला माहिती आहे ती, पण म्हणलं बघू तुम्ही शिर्डीला जाताय का.
शिर्डीला जातोय का म्हणजे काय आता काय?
<laughs> पोरां
हा तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
काय
गवतात नाही ते.
नीट काढ, नीट काढ, नीट काढ, उठ. झोपून काढू का? झोपूनच काढताय की गडी.
अयो, कसा आला गे.
बघा ह्याचा कटाळा तर. <laughs> बाय हो, इकडे बघ, बघ ही गडी कसं झोपून गावात काढते. बारक बारक ठेवतो रे माग तू बाप्या. करते अगं, बारक बारक माग ठेवते या.
ए हा
बघ की तू, तूच बघ, तूच बघ.
ती ती राहते तशी तर काय करावं
बर बर, रोज एक पात लावायची अशी आता तुरी संपसतो काय. हा
मग काय.
तुरी येते ले? नाही ते येत, नाही ते येत. तिघाच्या तीन सत्तावीस अठ्ठावीस वळी आहे त्या, किती दिवस जाते ते बघा
ए हा हं.
काय.
निघलं काय लगेच लगेच होते. पाच सहा दिवसात ही काढून गेली माझ्याकडनं माझ्याकडनं काढून गेली पाच सहा दिवसात.
आणि अजून अजून एका पातीला गव ऐक,
असा अन्याय करते बघा ही माणसं.
हा तुझ्यावर अन्याय नाही करत मी काय सुद्धा. तुझा आवाज ये नाही जरा, आता बोल.
नाही काय नाही.
<laughs> पाच सहा दिवसाचं काय म्हणला? नीट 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 तोंड पुढं कर म्हणजे बाईच्या पुढं जाशील. मला सांग काय म्हणला? बोलायचं ना आता, जाऊ दे चला. या पात लावून मागं मी दादाचं काय म्हणते ते बघते. अहो पोरं कडाला गेली आहो, तुम्ही कवा जायचं आहो?
चालू आहे माझं, बी बसलोय का?
पोरं कडाला गेली म्हणलं व.
अगं त्यांनी पाती धरल्या होत्या आणि कडच राहिलेलं काढलं होतं का त्यांनी, त्याच्यात मुळे मी त्यांचं काढून परत मी पातीला लागलोय, मग मला उशीर होईल का नाही?
हा मला माहिती आहे ती, पण म्हणलं बघू तुम्ही शिर्डीला जाताय का.
शिर्डीला जातोय का म्हणजे काय आता काय?
<laughs> पोरांच्या कडा घेतल्या आधी मागच्या पातीच्या राहिलेल्या, आणि मग पातीला बसल्या ती.
हा
पण एवढं पाच सहा वळी झाला का नाही बघा बरं आज काना काना.
हा बरं दिसायला लागलं बघ.
हा
काम केल्यामुळं होतंय, नाहीतर काय.
केल्याने होत आहे रे, आधी केलंच पाहिजे.
मग शेती म्हणलं कष्ट करावं लागतं,
करावंच लागतं मग काय. आणि त्यात आपण फवारण्या काय करत नाही,
असं आहे. हा
फवारण्या काय करत नाही.
पातळ बी तूर करतोय आपण, जिथं जिथं दाट पडले बी पाच पाच बी तर त्यातलं दोनच ठेवायचं आणि बाकीचं काढून टाकायचं.
हम्म. पीक चांगलं येतं म्हणजे रोगराई लई पडत नाही.
हा
हवा खेळती राहिली, हवा खेळती राहिली की पीक चांगलं येतं.
चांगली येईल तूर आता ही बी. हम्म हम्म
आपण गाणगापूरला गेल्यावर बघितलं ती तर तिन्ही नळ्याने पेरते ती हो, लय दाट पेरते.
दाट पेरते ते ग शेतकऱ्यांना बरेच अजून मा कसं असतं <clears throat> काय काय वेळेस जुन्या रूढीप्रमाणे चालत येते ती शेतकरी, पण ह्याच्यात कसं आहे की विचार करत जर गेलं शेती केली ना तर आता हे तुरीचं झाड लय मोठं होतं.
हा झाड लय मोठं होते.
हा मुळ्या पसरते त्या अशा आणि उत्पन्न वाढतं.
हम्म.
बी मातीत उगं विनाकारण टाकण्यात मजा आहे.
टाकण्यात मजा नाही, बरोबर आहे.
हा
आणि शेवट लांब लांब पेरल्यामुळे, अंतराने पेरल्यामुळे मधली मेहनत बी फास्ट होती ना यंत्राने.
हा आता ना आपलं आंतर पिकं पण होते ती, जसं की आपण मूग केलाय तसं.
मूग केलाय ह्याच्यात. हम्म.
पण रानं चांगली पाहिजे ती बरं का, म्हणजे असं पिकं करायला रानं अशी ताकदबाज पाहिजे.
ताकद बाद पाहिजे हो, खाता मुताने वाटलेली पाहिजेत राहणं.
हम्म कर झालं का सगळ्यात पहिलं?
झालं.
बाहेर टक्केले बाईची सगळी पातळ लाईन होती तरी वेळ टक्केलं.
तू वास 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 काढला असेल पट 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 पट, आहे का ना?
मनापासून काढलंय का?
सगळं बघणार आहे मी कुणाचे निर्मळ झाले, निर्मळ नसलं तर परत बसा ना, तर रोज एक ओळ काढायची. किती आता राहिले ते पुढं लय नाही आता,
सत्तावीस अठ्ठावीस वेळ येत्या, त्यातल्या पाच सहा झाल्या.
ते तिकडं नाही लय हे नाही घाणले नाही.
लय नाही रे तिकडं, हिथंच आहे जरा, म्हणून इकडून सुरुवात केली.
घाण नाही
आणि एवढं झालं की झालं, निर्मळ झाले मग तर. खुरप्यापेक्षा ही बरं आहे का नाही बा, फास्ट उरकत नाही, खुरपा एवढं उरकत नाही का नाही.
आणि खुरपं चालत नाही, वलाय रान.
त्यात आपण रान नांगरलं यंदा, हे गट्टवाला रान नांगरल्यामुळं उपटायला आपल्याला सोपं बस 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 चाललंय असं आहे.
हम्म, नांगरलंय, सोपं जातंय.
गट्टू ए गट्टू, अरे थांब बस बस बस, त्याला आ
कसं वाटतंय रानातलं काम मला सांगा आता. हो रानातलं काम कसं वाटतंय?
कसं वाटतंय त्याला विचार की.
करायची का शेतीच? नाही ना? मग अभ्यास करायचा का चांगला?
<laughs> अभ्यास चांगला करा बाबा, नाहीतर शेती करावी लागेल. कट्टे सर बाजूला सर.
झालं का हो? तिचं बी झालं, उठली की
झालं ना, ही थोडं राहिला ह्यांनी पटापटा पटापटा केलं असेल.
ते पुढचं त्यांनी काढलं नाही का आडवी लाईनचं, ते ते लाईन उठून बसले ते तेवढं झाले.
मग काढती बापू ती काढती.
झालं तिथं झालं.
हं, कुठलं काढते आता
पाण्याचा बेत करू एकदा, गायींना बी पाणी पाजू आता आणि जागा बदलून बांधू.
बर बर,
काय करायचं आणायचे काय बरं?
हा बघा
हा
तुमचं तुम्ही बघा म्हणते,
<laughs>
तुमच्या मनाने बघा म्हणलं की काय पण आहे
तुमच्या मनाने वय. मला वाटलं तुमचे तुम्ही बघा असं म्हणले नाही काय.
चला गायींना पण पाणी पाजू, वैरण दुसरीकडे बांधू, जागा बदलू. झाली का ग?
बापाचं नाही मग गवत तर पातेलाच आहे.
निम्म गमत पातीलाच आहे. ए कुठे गेला? अरे तुझी निम्मी पातीला तसंच गावात आहे ना, काय रे नुसतं पुढं पुढं पुढं, काय खोटं बोलते?
बोलते ते.
बघ हिथंच, बघ हिथंच.
हाय हिच्याच वेग हिच्याच हिच्याच.
हा जा निघ.
काय जा निघ, मी बघणार आहे, ती काढायला लावणार आहे परत.
काय
गट्टू आहे इथं साक्षीदार. होय गट्टू?
हो
<laughs>
हा काय देणार मग?
काय नाही, ती निर्मळ करून ये बाबा, राहिले कुठं तुझं ते.
नाही नाही पहिलं झालंय माझं, काय देणार?
एक बिस्किटचा पुडा पार्ले.
पार्ले बिस्किटचा पुडा, नाहीतर ट्वेंटी ट्वेंटी एक चमचा मध.
प्युअर मधायला का?
हा प्युअर मध आहे, प्युअर आपल्या मधमाशांचा.
हा मग कशा काय मानलेला कुत्र्याला.
कुठल्या? <laughs> मग तुला कुठलंच नको म्हणल्यावर मग शेवट मग ती त्याच्यावर यावं लागलं. बरं जा पाणी आण जायला आपल्या, जा मला बी आणजा एक एक ग्लास. चिंगीला सोडलं, आता चिंगी घराशिवाय थांबत नाही बघा. तिला वासराची वड लागलेली आहे, पाणी बी पिल. आता या बाकीच्या दोन गाई सोडू आपण. गाई वाटच बघत होत्या मी कधी येतोय. जागा बी बदलाय आली, पाणी पाजाय आले. गाईने गवत खुराट करून टाकलं. होय का, चांगलं खाल्लंय गवत. मी इथं येस्तोर चिंगी लागली पाजायला. बघा पाणी बी पिती आणि वासराला बी पाजती. मी आले की लाजली बरं का. पाणी बी पित होती आणि वासरालाही पाजत होती. चिंगे जी बघून एकदा अजून एकदा चांगलं त्याला. तिला वाटतंय कुठं तर नेते ती काय की माझ्या वासराला, माझ्या वासरापासून मला लांब नेते ती असं तिला वाटतंय. पांढरं शुभ्र आहे नुसतं. या पाणी पिऊन झाल्या आपल्या सहा वळी झाल्या. बघा ही एक वळ, ही दुसरी, ही तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी. त्यातल्या दोन वळी थोड्या थोड्या राहिल्या ते. म्हणजे ह्या दोन वळी ना इकडे जरा चिखल असल्यामुळं आम्ही काढला नाही. ह्याला परत हडकल्यावर चांगलं काढायचं. आता निर्मळ दिसायला लागलं रान. आणि तिथनं पलीकडं आपल्याला रोज घ्यायचं आहे आता. तर आता भुका लागल्या. सकाळी जेवण केलं तर मी नऊला, त्याच्यावर जेवणच केलं नाही. आता जाऊन जेवण करावं, भूक लागली. गायींची जागा बदलायची काय? खाते ते गाई तशा खाय खाते ते म्हणलं गाई.
खाते त्याची पण जेवण तयार व्हायला वेळ लागेल की अजून.
बरं घरनं जाऊन तरी येऊ चल.
चला.
आईने भाकरी केल्या. इथं आहे भेंडीची भाजी आणि अजून कुठं भाजी आहे दुसरी भोपळ्याची.
ते त्यात आहे सकाळची आहे थोडी आता आणि करायची उशी तेवढ्या काय होईल सकाळची.
ह्याच्यात भोपळ्याची भाजी आहे. जेवण करून घेतो आता मी, भूक लागली. आणि इथं आमचं तात्या बघा कसं ऐकत बसले ते. काय काय नाही काय तात्या कानाला लावूनच बसले ते तात्या.
काय काय येत एवढा मोठा आवाज.
भाकर थापताना ऐकू.
तर भेंडीची भाजी पण एक नंबर झाली आणि भोपळ्याची भाजी सुद्धा त्याच्यापेक्षा चांगली झाली होती. तर तुम्हाला सांगतो जवळजवळ एक दोन नको सांगाय नको, पोटभर जेवण केलं मी, भरपूर भाकरी खाल्ल्या. <laughs> काय बघ माझ्याकडे काय नाही ग, जेवण किती केलं, भाकरी किती खाल्ल्या सांगितलं असतं, पण नको म्हणलं उगाच विनाकारण.
नजर लागायची.
नजर कशाची काय आहे. पोट भरून जेवण केलं, बरं वाटलं जरा. तर गायींना आणायचे, गायींना आणून बांधायचे आणि चिंगीला वैरण टाकायची, परत गवत आपण गोळा केलेलं ते टाकायचे, धार काढायची, एवढी कामं आहे ते अजून आपले. तर सुचिताने आमच्या खीर बनवली रव्याची. मला म्हणत होते खा म्हणून, पण म्हणलं आता माझ्या पोटात काही बसणार नाही आणि नकोच मला अजिबात.
नाही म्हणून सांगा.
नाही भूकच नाही आता, पोट भरलं माझं, तुडुंब भरलं. ब भोपळ्याची भाजी आईने एक नंबर केली ती, भेंडी बी चांगली झाली होती. पापड मस्तपैकी तव्यावर भाजून दिलता हिनं. आ हा <laughs> हा मन तृप्त झालं. जेवण झालं, बाहेर आलोय आता. आता थोडं शतपावलं करू. शतपावलं म्हणजे कसं, आपल्या गायींकडे जायचं आणि गाय घेऊन यायचं माघारी. थोडं वेळ चारायचं त्यांना, एक पंधरा वीस मिनटं अजून रिकामं सोडायचं. वातावरण अशा पद्धतीने आहे. मला वाटतं मुंबईला किंवा पुण्याला पाऊस चालू आहे, त्यामुळं ढग असं रिकामं रिकामं होऊन इकडे यायला लागले ते. जाऊ द्या ना, पण इकडलं तरी आपलं पाऊस उघडल्यामुळं कामं तरी आपल्या शेतातले व्हायला लागले सगळेचे सगळे. तर ह्या रानाची मेहनत करायची, सगळी रानं मेहनतीला आले ते, तर तण लय वाढतेले ह्यातले. पावसाने उघडी पच दिले नाही, त्याच्यामुळं तण झाले रानामध्ये. पेंड लय आवडीनं खाती चिंगी, तिला लय आवडती पेंड खायला. तिला पहिल्यापासून सवय लावलेली आहे मी पेंडीची. पेंडीने जरा ताकद येते ना चांगली. पीठ आता लगेच ठेवायचं नाही, कारण की पीठ जर ठेवलं तर कास अशी सुचती जरा. एक चार आठ दिवस ठेवायचं नाही, परत ठेवलं तरी चालतंय, नाही ठेवलं तरी चालतंय. खायला जर हिरवं गवत चांगलं असेल रानात भरपूर, तर काय तुम्ही नाही ठेवलं तरी चालतंय.
काटेमाठ भाजी आणलेली आहे ह्यांनी माझ्यासाठी. आई निवडाय चालू आहे आईंचं. काटा येतं आई ह्याला, काटा येतं जपून.
लय काटा येतो गो, लय काटा येतं.
सुरी नाही का घेतली? देऊ का सुरी तुम्हाला?
सुरी नाही घेतली हं, येते काढून.
लिंबोणीच्या झाडाला जसं काटा असतं का तसं काट मोठं मोठं.
नाही गो भया, सहज घे गेली तू पचकन बोटात बुडलं बाबा.
हम्म. ते जपूनच निवडावं लागते याला.
होय बाबा.
काट भयंकर मोठं मोठं असतं. लिंबोणीच्या झाडाच्या काट्यासारखंच काटा असतं त्याला सुद्धा. आता तुम्हाला दिसतोय का बघा हा काटा, भरपूर असं काटा आहे त्याला, मोठं मोठं काटे असतात. हो का?
आपल्याला देठाची भाजी करायची, त्यासाठी असं देठ निवडून घ्यायला चालू आहे. शेवग्याच्या शेंगासारखं मोठं मोठं लांबकं कांड्या करायच्या त्याच्या काड्या, है ना बाई?
हां हां, हे बघ अशा पद्धतीने पाल्याची नग बाबा लय काटा येतं.
आणि ह्या पाल्याची सुद्धा आपण मेथी
<laughs> नुसतं पान पान काढावं लागेल मग असं बघ.
<laughs> हा मेथीच्या ह्याच्या भाजीसारखी, तांदूळशाच्या भाजीसारखी करायची साधी.
हे बघ असं, हे असं पानं काढावं लागतं नुसतं, लय काटा येतं, नुसतं पान घ्यावं लागेल.
हा लसूण आणि मोडला काटा.
मोडलाच का? अशी पानं, अशी पानं घ्यावी लागते
राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या. हा हे जी ना लसूण आणि तूप टाकून फक्त भाजी करायची असते, ह्याच्यात बाकी काहीच टाकायचं नाही.
ह्याची.
हा पानांची पानांची
हां होय, कर बाई तुला करायची असली तर मी देते काढून, तुझ्या पुरती उशी कर, देऊ का काढून अशी?
हाडासाठी चांगली असते. नाही आता शेंगाच करूया, राहू दे राहू दे.
करायचं का?
हा ह्या देठाचीच करू.
बर.
सावकाश बरं का.
हां, निब्बार काटा येत असं बाबळीच्या काट्यापेक्षा की ना यावं निब्बार काटा येतं लय.
बाबळीचं नाही, लिंबुणीचं कसं जाड असतो काटा, तसा आहे काटा ह्याला. हम्म.
त्यांना मी काय म्हणलं होतं, ती म्हणली पंधरा दिवसाचा आजार आहे, पण मी ओळखलं का नाही पंधरा दिवसाचा आजार नाही हे तुला मला माहित आहे.
आजीला पेत होतं आता, पण त्याला वाटतं दूध याय ना काय की, त्याच्यामुळे त्याने सोडून दिलं प्यायचं. असं असतं बघा, माणसांसारखंच प्रेम आहे का नाही बघा जनावरांमध्ये सुद्धा.
हा होय, पण ते क कळतं ना आम्हाला. हो, प्रोस्टेटचा त्रास आहे, मूत्राला ही हा ही लघवीची अडचण म्हणजे आपली जी नळी असते का त्याच्यावर असं थोडं.
शांत उभा राहिली काय, तिलाही कळलं आपला नातू आहे म्हणून.
हा पण साहेब आता ऐका की, आता तुम्हाला सांगतो कमीत कमी सहा महिने जरी मी म्हणलं सहा महिने लांब, चार महिने जरी औषध खायचं म्हणलं तर
The next day.
कसं झाले पोहे आजचे?
चांगलं झालं.
कुणी केलं ते?
कुणी केलं ते?
लेकानी तुमच्या?
मग ते चांगलंच करतो की पोहे. तर पोहे जमतात का?
मग जमतं तर म्हणजे काय, लय भारी करते.
माझ्यासारखं उंडगं राहायचं नाही बाबा. तू ना सगळं शिकून घे बाबा.
<laughs>
यात कशाला ठेवले तुम्ही घ्या की,
आणि त्यालाच पोहे कमी पडलेत,
हा हाय ते घे बापू ते.
या खायते की अजून पण
तुलाच पोहे कमी पडलेत आहे का नाही?
हा
मला नको ती, त्याला पोहे खायला अजिबात हे नाही, त्याला ती पाटीच लागते.
पाटीच घेतली काय? पाटीच घेतली काय?
त्याला ते खुराकाची पाटी लागते, खुराकाची.
काय <laughs>
पाटीच घेतली.
त्याचं पोटच भरत नाही.
प्लेटमध्ये खाल्ल्याला त्याला खाल्ल्याने वाटत नाही, म्हणजे त्याला कटोरा लागतो मोठा.
हम्म. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आज परत सकाळ सकाळ दिवस उगवायला पाऊस थोडा चालू होता, म्हणजे रात्री पण पा पाऊस पडला. आता पाऊस उघडलेला आहे. म्हणलं गाई सोडाव्या चरायला, तर गाई सोडल्या चरायला आपल्या. ती पुढं म्हाताऱ्या गायला घेऊन गेली, मी चिंगीला आणि ह्या दुधाच्या गायला सोडलंय. इकडे कुकळीचं गायन चालू आहे, डॉन आपला रानात आहे, तिकडे दोन बसलेत टायगर.
गवत वाढायचं दिवस आहे ते, पुक नक्षत्र. पुक नक्षत्रामध्ये गवत लय वाढते ते गाई गुरांना चरायला. तिकडं आपल्या सरदाराचा कालवा उठलाय, त्याला काय सोडत नाही मी, कारण की ती परत ऐकतच नाही, कसलाच ऐकत नाही, उडत बी नाही ते. त्याच्या अंगात ताकद लय आली, त्याला मोरकी लावावं लागेल. मोरकी लावली तर ती ऐकल, नाही तर ऐकत नाही तसा. आणि पेशंट आपला आलंय बाहेर आज हवा खायला, बाहेर जरा फिरलं म्हणजे बरं वाटतं.
लागलीच पळायला.
हां चला की तिकडं जाऊन थांबतो मी जरा, एक अर्धा तास चारून परत बांधून टाकू. हा नाही चरते की हो.
नाही ते गुणाच्या चारायच्या तो का लागलं तिकडं दुसऱ्याच्या शेताकडे.
ए गट्टू लगेच, गट्टूला कळलं गाई अडवायच्या ते गट्टू पळत गेला. हे असे असावे आपले सगळे गँग, आपली कंपनी. थांबल्या थांबल्या गाई थांबल्या की गट्टू बी थांबला, लागल्या चरायला. ए या इकडे ये जरा गडीभर, अर्धा तास चारू आणि परत टाकू बांधून. आणि बांधल्यावर काय होतं, अडकते ते आणि तेवढंच खायला मिळतं ना. जरा च- रिकामं सोडलं की मग फिरते ते इकडून तिकडं चरत चरत चरत. तर ही जी गवत आहे, ही गवत
मेथीची भाजी आहे, खायची का?
नाही नाही ही जी गवत आहे ही आताच्या लोकांच्या ओळखीचं नाही, पण जुन्या लोकांच्या ही लय उपयोगीचं गवत होतं. कारण की ज्या टायमाला दुष्काळ पडला त्या टायमाला ह्याच्या बियाच्या भाकरी करून खाल्ल्या लोकांनी. ह्याला बरबाडा म्हणते ते, ह्याला बी यायचं म्हणजे वला दुष्काळ पडल्यावरच की ग.
वलाच की.
हां, वला दुष्काळ पडायचा आणि पिकं येत नसायची त्या टायमाला ह्याच्या बियाच्या भाकरी करून खाल्ल्या लोकांनी बरबड्याच्या.
वला पडल्या तरी वाळा पडला तरी खाते तीच माणसं, म्हणून ते कणखर होती, आपल्यासारखी अशी नव्हती लिचीपिची.
हम्म. ठीक आहे, मग हात मोडते ते आता लोकांचं, खायचं नाही टायमाला असं आहे.
<laughs> तसं समजा.
चिंगी आता शांत चरायला लागली, तिला कळलं की आता खाल्लं पाहिजे, कारण की ह्यांची पोटं मोठी असते ना हो. आणि मुद्दाम ह्याला मी वैरण टाकत नाही, कारण की ह्या गवतातनं जी मिळतं ते वैरणीतनं भेटत नाही. कितीतरी प्रकारचं गवत असतं ना आलेलं, सगळी गवतं खाते ती. वासरू वरडते आदनमधनं, वर मान करते, बघते त्याच्याकडं, पण परत खायला चालू करते. गाई बांधल्या, आता आपण आलोय तुरीमध्ये, तुरीतलं गवत काढायला लागलोय. आपण तुरीच्या दोन वळी ठेवल्या होत्या गवताच्या अशा, बघा हे पुढं लय गवत आहे. याचं कारण म्हणजे बघा हे तीळ लावलाय आपण ह्याच्यात. तिळीच खटला लावलाय का?
लावता हो.
इसकाटला होता, तर तीळ आलाय उगून, त्यामुळे हे मधलं रान काय आपण रोटरलं नाही. मग आता हे शेज आणि सगळं गवत काढलं का नाही की तीळ आपल्याला घरचं होईल. आपल्याला भाजीत टाकायला तीळ ही लय आयुर्वेदिक आहे. तिळाचं सेवन, तीळ हे वात कमी करतं, पण ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी जास्त तिळाचं सेवन करायचं नाही. ज्यांना गुडघेदुखी, मणक्याचा त्रास आहे, सांधे दुखते त्यांनी तिळाचं तेल थोडं भाकरीला लावून जर भाकरी जर खाल्ल्या तरीसुद्धा त्याच्यामध्ये लय चांगला फार म्हणजे फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट, तिळापासून आपल्या मधमाशा येते, तिळाच्या फुलांवर मधमाशांना मध पण भरपूर भेटतो. तर हे असं आहे गणित आहे आपलं. तर आलाय बऱ्यापैकी आहे, ज्या जरा पाऊस पडल्यामुळं थोडासा आळी पडल्यासारखी झाली ह्याच्यावर, पण जरी आपल्याला आळी दिसली तर आपण त्या हाताने येचून बाजूला टाकून देऊ. तेवढं करायचं हा, तेवढं लक्ष दे. जर आळ्या असल्या तर ते फेकून द्यायच्या. वाघाने पाणी आणलं बाबा, वाघाला शेपूटच नाही फक्त द्यायला दे प्यायला दे, शेपूटच नाही वाघाला आमच्या.
हम्म. हे काय रोटरल ना?
तो पण काय ही तिळ आहे, तो पण काय.
तीळ आहे रे त्याच्यात, तीळ असल्यामुळं रोटरलं नाही. ये जरा गडीवर ये.
ए रताळ्या, तो पण बघ ती बाटलीच बघ झाकण कसं आहे.
काय झालं? पुसून घ्यावं. ही जुंधळी शरडांच्या आवडीचं गवात आहे. हे बघा, हे शरडांना लय आवडते खायला. जुंधळी, शेपरूट, शेंडा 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 हाणते ती. शिर्डी पाळायची काय आपल्याला एक न ग?
नग. हम्म.
अरे तुला राखायला ठेवलं असतं आणि तिचं दूध बी तुलाच.
हम्म. हम्म. हम्म.
शेळीच्या दुधाने चपळ बुद्धिमत्ता बी होते, शरीर नीट राहतं, निरोगी राहतं.
आण आण.
हा सांभाळशील ना? सकाळ संध्याकाळी एक एक तास फक्त तिला चाराय नाही बस.
सकाळी काय आता पाच
पहाटे सहाला जायचं, सहाला सातला यायचं, आंघोळ करायची, जेवायचं, शाळेत पळायचं.
पहाटे उठायचं, सहाला जायचं, सातला यायचं, शाळेत शाळेला जायचं.
ए धर दादांना पाणी दे.
चालतंय. हे
टाक इकडं टाक.
ते बघ तिकडे बघ.
टाक टाक.
हा काढा गवत काढा. उगी तर तांदूळ साहेब बघ, ही काढून आई पैसे दे, त्याची मस्तपैकी भाजी होईल.
हम्म.
संध्याकाळपतूर जर शोधत गेलं तर भाजी होईल एक त्याची.
नाही काल मी नेला की वाटापासून.
हम्म.
नेलाय का मग आज पण?
हा आधी करायची वाटतं.
काय गव्हल ती गव्हल. हा काढ रे, काढ काढ.
बापू इथं ठेवू की तरी एक दीड केलाय.
हां तिथं एक ढिगा केलाय, पेंडी झाली तिथं, तिथं नेऊन ठेव. बरं होतंय का? निर्मळ होतंय ना?
होय.
मग काय करते, खुरपायला उशीर लागेल, खुरपायला नीट वापसा बी नाही झाला अजून.
हम्म. उपटून काढा.
हां
एक आता किती एक राहते आता.
तिकडलं झालं. हां ही जर राहिले झालं असतं, पण आता ते घरी थांबलो मी, त्याच्यामुळे उशीर झाला. ह्याला दोन ह्याला तिळ असल्यामुळं जरा थोडं अंगलट आलं, पण तिळामुळं काय माहिती कसला, मी पहिल्यांदा ती झाडं बघतोय तिळाची, तर असले नसतो तिळ आहे का नाही?
तर त्याच्यावर रोग आहे का रे? पानं
काय पानं वेगळीच असते तिळाची का?
काय माहिती अशीच असते ती, पण जरा थोडा रोग असल्याने वाटतं तसलं.
हा
वातावरण एक दिवस तरी आहे का हो चांगला आहे.
हा फुकामुळे रोग पडलाय त्याच्यावर, काय करावं.
वातावरण नाही चांगलं, ऊन पाहिजे ह्याला, ऊन.
हा ऊन लाग
फुकात काढा येतो तीळ, आपण आताशी टाकलाय.
त्यानंच घोटाळा झाला सगळा. रोगाटल्याने पानं झाली,
हम्म असू दे आता, बघू की आला चांगला तर पुढल्या वर्षी लय मोठा करू.
काय करावं. लवकर पेरायचा जानेवारीतच, तीळ जानेवारीतच पेरते ती बघ भुईमुगात.
जानेवारीत?
हा
आणि जानेवारीत ग
भुईमुगाच्या सीझनला, भुईमुगाच्या सीझनला
भुईमुगात कसला भुईमुग कसला पेरते ती की कसला म्हणते त्याला.
भुईमुगात असत.
निमपसऱ्या निमपसऱ्या
हा नेम पसऱ्या कुसात नाही ती करीत.
हां हां हां. तर आपलं इथं बघा ही एक वेल आहे, ही खाच कोयलीचा वेल आहे, त्याची शेंगाची भाजी केली जाते. आम्ही भाजी करतो दरवर्षी.
खास कोयली हाय का हो, मी म्हणते तसला चवळीचाच येल आहे.
तीच की कोयली, कोयलीचा वेल आहे ते, त्याच्या हा त्याची भाजी करतो शेंगाची आपण, ही लय चांगली पौष्टिक भाजी असते.
नाही, काळी कोयरी
आहे की मला माहित नाही काही किती ह्याला गुंडाळलंय की रे ह्याला
अगं ती मोडल, तिळ मोडल, राहू दे राहू दे, काय होत नाही त्याला,
<laughs>
काय नाही होत. ती काय इकडं इकडं तीच आहे की येल, ही येल तीच आहे.
ह्याला गुंडाळलंय तिळाला.
तिथनच तिथंच उगवलाय व इकडे वेल पसरलाय.
हम्म पसरलाय ते सगळं काढायचे.
हे काढायचं नाही फटाक
राहू दे राहू दे राहू दे, मी काढतो,
त्याला मारी.
काढायचं हे सगळं. बरं दिसतंय हा.
मग आता खरपलंय की बघ किती निर्मळ वाटायला लागलं रे.
शिंगीला पाणी प्यायला आणलं, म्हणलं वासराची आणि तिची भेट घालून द्यावी, नाहीतर परत चरायची नाही. घ्या बघून, चला परत चरा चरायला जायचंय आपल्याला आता. <laughs> संध्याकाळी प्यायचं आता, आताच नाही. चिंगीला ओढतोय तर चिंगी याय नाही की, थांब म्हणते, थांब, चल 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 जायचंय चल. ओढलं तरी याय नाही चिंगी, चल नको वाटतंय तिला. तर मागं कशी ओढते आहे का, नको म्हणते नको म्हणते, येऊ मागं आपण, चल परत यायचंय, परत थोड्या वेळाने यायचंय, चल आहे का. अरे बापरे <laughs> गेली वासराकडे परत. मला हिसका दिला चिंगीने. आता अजून एकदा भेट आणि जाऊ परत मग. चाट त्याला काय चाटायचं ते. तर झालं आपलं बऱ्यापैकी बास केला आता, कठाळा आला. आणि हे जी कॅनपाटाचं गवात आहे, हे कॅनपाटाचं गवात आहे, ह्याचं जर एखादं कांडं जरी पडलं तरी लगेचच तुम्हाला सांगतो फुटून येतं. तर ह्याला बांधावर आणून टाकावं म्हणलं, कारण लगेच फुटतं हे गावात. बांधावर टाकलं की मरेल आता. झालं आता ब तूर अजून चार ते पाच दिवसात काय राहत नाही इकडं, सगळं व्यवस्थित चकाचक करतो.
आणि बिनकामी मित्रमंडळ आहे आमचं, काम काय करू लागत नाही ती, नुसतं आमच्या बरोबर असते ती.
ए लय कामाची आहे ती ती.
तिकडे एक तिकडे एक वाघ माती उकरतोय, त्याला लगेच कळलं. मारुडे मारुडे, ए शाबाश, कपड्याचं वाटोळ होणार की.
कपडे काय होते ती पण
अयो बास बास बास.
वजच्या वज पडतंय अंगावर.
हम्म इकडं डॉन डॉन ये इकडं, चल. डॉन येत नाही, गट्टू येणार लगेच.
<laughs>
आणि गट्टूला एक वाटतं की माझी माया लय असावी. मारुडे, ऐ शाबाश, चला बास, गुड बॉय. त्याला <laughs> लयच हुशार आहे का, आहे का नाही?
लगेच पळतंय लगेच पळतंय माघारी.
बरं चला, गाय आणायच्या.
आणू की.
हम्म हे आपला दोस्त आलाय, कोतवाल पक्षी, त्याला काळी चिमणी पण म्हणते ती. आणि ती तिकडं त्याचा मित्र आहे, दोस्त आहे, ती काय जवळ येत नाही, फक्त ती एकटाच जवळ येतो माझ्या. का रे, काय म्हणायचं तुला? चला आता चिंगीला सोडायचे, चिंगीला इथंच बांधलंय आपण. तर मंडळी रात्रीचे वाजले आता जवळजवळ साडेनऊ. व्हिडिओ आत्ताच एडिटिंग केला, आत्ता ही व्हिडिओ उद्या येईल, म्हणजे आज तारीख अठ्ठावीस आहे, एकोणतीस तारखेला व्हिडिओ येईल ही, तुम्हाला बघायला मिळेल सगळं. कदाचित तुम्ही सगळं बघितलं पण असेल मी ही माझं बोलणं ऐकताना. तर असो, आता वेळ झाली झोपेची, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.